नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आली आहे आणि ही खुशखबर आहे सध्या जो शेतकऱ्यांना कोणत्याही योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि मिळत असलेल्या योजनांचा लाभ सुरू ठेवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र कंपल्सरी काढायला लावली आहे. त्या संदर्भात मित्रांनो सध्या सांगितलं जात होतं की pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता मिळवायचा असेल तर त्याआधी लाभार्थ्यांनी शेतकरी ओळखपत्र काढणे आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. तर मित्रांनो या संदर्भात मोठी अपडेट आली आहे, म्हणजेच लाभार्थ्यांसाठी ही मोठी खुशखबर म्हणावी लागेल. सविस्तर माहिती पहा. pm kisan योजनेचा एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारमधून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते लाभार्थ्यांना वितरित केला जाणार आहे. आणि काही दिवसांपूर्वी सांगण्यात आले होते की हा एकोणावीसवा हप्ता त्यांनाच मिळेल ज्यांनी शेतकरी ओळखपत्र काढले असेल. परंतु मित्रांनो शेतकरी ओळखपत्र काढण्याचे पोर्टल सध्या जाम असल्यामुळे लाभार्थ्यांना एकोणावीसवा हप्ता वितरणापर्यंत हे शेतकरी ओळखपत्र काढणे शक्य नाही. त्यामुळे आता pm kisan लाभार्थ्यांना एकोणावीसवा हप्ता मिळवण्यासाठी शेतकरी ओळखपत्र काढणे बंधनकारक नसणार. सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा एकोणावीसवा हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणून लाभार्थ्यांनी काळजी करू नका, शेतकरी ओळखपत्र काढण्याचा प्रयत्न करा, पण जर समजा निघालाच नाही तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला शंभर टक्के हप्ता मिळून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. या pm kisan योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.